भावनांचे कल्लोळ ते आपल्या शब्दामध्ये खूप छान पद्धतीने चितारते असं माझ्या लक्षात आलं. ह्या कादंबरीची जी कथा आहे ती वराडात जन्म घेतलेली आहे, ती काल्पनिक नसावीच, कारण कुठल्याही कादंबरीमध्ये कुठेतरी ओरिजिनल जिस्ट आपल्याला सापडतच, पूर्णपणे काल्पनिक असं आपल्याला लिहिता येत नसतं. तिने मगाशी सांगितल्याप्रमाणे खेड्यात एका लहान गावामध्ये खूप इंटिरियरमध्ये हे कथानक घडतं. मी वाचायला बसली आणि वाचता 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 मी तिच्या गावात पोचली. श्यामला हे ते मध्यवर्ती पात्र आहे. तिच्या मागोमाग आपण जातो, तिच्या लग्नातही सहभागी होतो आणि आपण चुकचुकतो सुद्धा. हे पात्र जे आहे ते अतिशय देखणं असं पात्र आहे. खूप तिच्या सुंदरतेचं वर्णन जागोजाग आलेलं आहे. तिच्या नवऱ्याला किशोरला सुद्धा सगळे लोक त्याच्या मित्रांपासून काय सुंदर बायको आहे तुझी असं म्हणत असतात. हा संदर्भ अनेक ठिकाणी आपल्याला कादंबरीमध्ये दिसतो. पण हे सगळं लिहित असताना सबप्लॉट्स जे आहेत कादंबरीतले ते सुद्धा इतक्या सहजपणे एकमेकांमध्ये गुंफून पुढे जातात की हटबॉ काय बोर लिहिलेला आहे, सोडून द्यावी ही कादंबरी असं कुठेही वाटत नाही. अनेक कादंबऱ्या वाचताना आपल्याला हे वाटतं, किंवा कधी कधी मी हेही बघते की कादंबरीचा शेवट काय आहे हे आधीच वाचून टाकतात लोक आणि मधलं काही सोडून देतात. पण तसंही झालं नाही. म्हणजे अरुणाताईची जे स्वतःचं आत्मकथन आहे तेही पण म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही त्याच्या सोबत जात राहता हे त्याचं यश मला असं वाटतं. तिची आई बानाई, नाव बघा किती सुंदर आहे, ती अतिशय हिमती आणि धीट अशी बाई आहे. तिने श्यामलाच्या वडिलांशी दुसरं लग्न केलेलं आहे, एवढी ती धाडसी आहे. पण मुलीचं मात्र दुसऱ्या जातीतल्या मुलावरती प्रेम आहे हे ती स्वीकारत नाही. एवढी धाडसी असून आणि एवढी हिमती असून धीट आहे ती, तरी देखील ती काय करते की आपल्या जातीतला नाही आहे, लोक काय म्हणतील, आपल्याकडे तो एक मोठा पगडा आहे, म्हणून ती अतिशय काळ्या डोम आणि वाईट अशा मुलासोबत तिचं लग्न लावून देते. तिला तो आवड आवडत नसतो, तिचं तिच्या मित्रावर प्रेम असतं, ते दोघं लग्नही करणार असतात. पण ही रीतिरिवाज म्हणून म्हणा किंवा ही इंट्रोव्हर्ट आहे म्हणून म्हणा, हिच्याजवळ सांगण्याची हिंमत नाही की माझं त्याच्यावर प्रेम आहे. घरच्यांना हे कळलेलं आहे, पण त्यांनी ताबडतोब खूप दूर जाऊन गावामध्ये तिथल्या तिथे तिचं लग्न उरकलं आणि ते तिने निमूटपणे मानलं. हा स्वतःचा प्रेमविवाह असून सुद्धा मुलीवरती अन्याय करणारी ही बानाई मला कुठेतरी थोडीशी खुपली की जात एवढी वर चढ असते का? बाबुराव बागुलांचं खूप सुंदर पुस्तक याच्यावर आहे की जात नाही ती जात.
त्यावेळेला आपण याचा खूप उल्लेख केला की ती जातीच्या भिंती पडल्या पाडल्या पाहिजेत. आता तर नव्याने जातीच्या चुली बांधायला लागलो आपण. हा जर प्रवास आपला उलटा जात असेल तर पुन्हा ही कादंबरी वाचताना तेच सत्य आपल्या नजरेसमोर आल्याशिवाय राहत नाही की आपण चाललो कुठे, पुन्हा मागे चाललो का, मागे जात असू तर काय सोबत आपण वागवत असणार आहे. मग सामाजिक कार्य म्हणजे काय? आता तर सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने लोक आम्ही या गटाचे आहोत हे आपल्या पेहरावर पेहरावावरून सांगायचा प्रयत्न करतात आहेत, हे निषेधार्ह आहे. ह्या सगळ्या लग्नाच्या मांडवात आणि लग्न बंधनात ही श्यामला कोमेजते, पण तरीही संस्कारांमुळे म्हणा किंवा जगरहाटीमुळे म्हणा नावडत्या नवऱ्यावरती ती प्रेम करायचा प्रयत्न करते. आज आवडत नाही, उद्या आवडेल. सहवासानी प्रेम फुलतं असं नेहमीच जुने लोक सांगत असतात, त्या तत्वाला धरून असेल. पण आता पदरी आलं आणि पवित्र झालं या पद्धतीने ती नवऱ्यावर प्रेमही करायला लागते, पण तरीही तिचं प्रेम मात्र त्याच्यावर बसत नाही.